नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जे कोणी Shaj Collectionचे व्हिडिओ रेग्युलर बघतात, सबस्क्राईब केलंय, त्या सगळ्यांना मनापासून खूप खूप thank you आणि धन्यवाद. तुमच्यामुळेच आज Shaj Collectionचा परिवार खूप मोठा होत चालला आहे आणि सत्तर हजारच्या वरती आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. तर पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद त्यासाठी. आपल्या Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे दागिन्यांचे व्हिडिओ येत असतात आणि ते तुम्हाला आवडत आहेत. मंगळसूत्रांचं अतिशय सुंदर वेगवेगळं कलेक्शन आणि नेहमी वेगळ्या वाट्या, पेंडेंट, कॉम्बिनेशन्स वेगवेगळे येत असतात. बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या डिमांडसुद्धा असतात. तर जसं जसं आम्हाला शक्य होईल तसं तसं आम्ही वेगवेगळ्या दिवशी किंवा वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये ते कलेक्शन आणून दाखवण्याचा प्रयत्न नक्की करतोय. ऑर्डर कशी करायची हे थोडक्यात सांगते. तुम्हाला जे प्रॉडक्ट आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला शेअर करायचा. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर हे व्यवस्थित डिटेलमध्ये द्यावं लागेल. त्याच्यानंतर स्क्रीनशॉट शेअर करावा लागेल आणि पेमेंट आधी करावा लागेल. कॅश ऑन डिलिव्हरीची सिस्टम आपल्याकडे नाही आहे, प्रीपेड ऑर्डर्स असतात आपल्याकडे. तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर आम्ही पाच ते सात वर्किंग डेजचा टायमिंग तुम्हाला देतो. एक आठवड्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमचं पार्सल मिळतं. कलेक्शनमधलं सगळ्यात पहिलं मंगळसूत्र अतिशय सुंदर आणि वेगळी डिझाईन आहे. आगरी कोळी पद्धत आहे. पूर्ण पाच लाईनमधलं खूप हेवी डिझाईन आहे. वाटीचं डिझाईन बघून घेऊ शकता. सुंदर अशी वाटी आहे आणि त्या वाटीला मॅचिंग अशीच लाईन असणार आहे. हे वाटीचं जे सुरुवातीचा हा पार्ट आहे, हा गोल, हा सेम वाटीसारखाच आहे. त्याच्यानंतर हे मिक्स कॉम्बिनेशन आहे ब्लॅक आणि गोल्डन बीड्सचं. त्याच्यानंतर ही अशी जाळी आहे, इथे चैनची जाळी बनवलेली आहे. पुन्हा हे तीन फ्लावर्स आले, पुन्हा हा सेम सेक्शन. अतिशय प्रीमियम क्वालिटीमध्ये मायक्रो पॉलिशमध्ये बनलेलं हे मंगळसूत्र आगरी कोळी स्टाईल प्रॉपर छत्तीस इंच आहे. ज्यांना असं खूप हेवी डिझाईन घालायला आवडतं त्यांच्यासाठी असं मस्त ऑप्शन आहे. किंमत असणार आहे नऊशे पन्नास रुपये free shipping, nine fifty rupees free shipping. Micro पॉलिशमध्ये बनलेलं हे छत्तीस इंच मंगळसूत्र. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. ह्याचे खूप लिमिटेड पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत, खूप पीस एकत्र बनवून नाही आहेत, त्याच्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही ऑर्डर कराल तेवढ्या लवकर तुम्हाला हे पीसेस मिळतील. नेक्स्ट मंगळसूत्र, हा पॅटर्न बऱ्याच जणांनी वन ग्रॅम गोल्डमध्ये पाहिला असेल. खूप ठिकाणी लोक मायक्रो गोल्डला सुद्धा वन ग्रॅम गोल्ड सांगूनच विकतात, पण आपण जे आहे तेच सांगतो. हे मायक्रो पॉलिश मंगळसूत्र आहे. अतिशय सुंदर असं सा नाजूक असं पेंडंट आहे, त्याला साजेसं असं. वरची लाईन बघून घेऊ शकता. ह्याला ना पिंजरा स्टाईल सुद्धा म्हणतात, म्हणजे ना प्रत्येक काळा मणी, प्रत्येक गोल्डन मणी हा एका अशा जाळीमध्ये बसवलेला आहे. त्याच्यानंतर मध्ये हा फुलाचा पॅच आहे, पुन्हा तसाच पार्ट तुम्हाला परत पाहायला रिपीट पाहायला मिळेल. पुन्हा तेच आहे, मध्ये पॅच आहे फुलांचा आणि वरती काळ्या मण्यांचं काम आहे. अतिशय सुंदर डिझाईन दिसतं. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे हे आणि प्रीमियम क्वालिटी मायक्रो पॉलिशमध्ये बनलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लवकरच स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ही ऑर्डर बुक करता येईल. मंगळसूत्राची किंमत असणार आहे सहाशे रुपये free shipping. Six hundred free शिपिंगला तुम्हाला हे मंगळसूत्र मिळणार आहे.
नेक्स्ट हँडमेड वाटी आहे. वाटी बांधून घ्यावी लागते कारागिरांकडनं, त्याच्यामुळे जर तुम्हाला मंगळसूत्र आवडत असतील तर लवकरच स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता. प्रीमियम क्वालिटीची वाटी आहे आणि त्याला लाईन अतिशय सुंदर फ्लेक्झिबल लावली आपण. सुरुवातीचा पार्ट चैन आहे, त्याच्यानंतर काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र येणार आहे. प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred rupees free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. छान अशा वाट्या बनवून आल्या आहेत, यावेळेस नवीन वाट्या बनवून आल्या आहेत, त्याच्यामुळे वाट्यांचं काम पण खूप छान आहे. जेवढं लवकर बुक कराल तेवढ्या लवकर तुम्हाला ते मिळेल. पुढची वाटीची डिझाईन बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर वाटी आहे, रेखीव काम आहे, सुंदर असं ते रेड रुबी स्टोन लावलेले आहेत त्याला. लाईन मात्र आपण मुक्ताईची लावलेली आहे त्याला. प्रीमियम क्वालिटी छत्तीस इंचामधली ही लाईन अवेलेबल आहे. ही लाईन सगळ्यांच्या ओळखीची झाली आहे आता. मध्ये चैन असते आणि बाजूला काळ्या मण्यांचं काम आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम असतं. प्रीमियम क्वालिटी, प्राइस असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free शिपिंगमध्ये ही मंगळसूत्र हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला हे मंगळसूत्र बुक करता येईल. नेक्स्ट मंगळसूत्र, पुढची वाटी बघून घेऊ शकता. जी खरी सोन्याची मंगळसूत्र असतात ना, आजकाल त्यांच्यामध्ये अशा फॅन्सी वाट्या असतात. रिअल गोल्ड डिझाईनलाच कॉपी करून आपण हे इमिटेशनमध्ये बनवलेलं आहे. प्रीमियम क्वालिटी, लाईन मात्र अतिशय सुंदर आणि सोबर लावलेली आहे आपण. मधून चैन आहे, बाजूला काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. किंमत असणार आहे पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. हे मंगळसूत्र अतिशय सुंदर आणि रिअल गोल्डचा लुक देतं. पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला लवकरात लवकर मेसेज करा, म्हणजे तुम्हाला जे मंगळसूत्र आवडलंय ते तुम्हाला लवकरच मिळेल. एकदा का स्टॉक संपला की पुन्हा रिस्टॉक व्हायला वेळ जातो आणि मग ऑर्डर यायला पण सुद्धा वेळ जातो तुम्हाला. पुढचं मंगळसूत्र बघू शकता. अतिशय सुंदर पारंपरिक वाटी लावली आपण. वरती चार लाईन मध्ये मंगळसूत्राचं काम आहे. काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम आहे. मध्ये हा छोटासा फुलाचा पॅच येणार, त्याच्यावरती हे स्वस्तिक मंगळसूत्राचं काम आहे. अतिशय सुंदर मंगळसूत्र, किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free shipping. स्वस्तिक मंगळसूत्र ज्यांना हवं असेल त्यांनी प्लीज लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. पुढचं मंगळसूत्र पेंडंट लावलंय आपण ह्याला, त्याच्यासोबत तसे मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार आहेत. पेंडंट आणि कानातल्याचं डिझाईन आधी बघून घेऊ शकता.
पुढची लाईन बघा, मध्ये गोल्डन चैन आहे, बाजूने काळे मणी, मग गोल्डन मणी, पुन्हा काळे, मग पुन्हा गोल्डन, असंच हे काम आहे. प्रॉपर छत्तीस इंच मंगळसूत्र आहे हे. किंमत असणार आहे ह्याची चारशे तीस रुपये free shipping, four thirty rupees free shipping. Order करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. नेक्स्ट, डमरू शेपचं मंगळसूत्र. खूप जणींना खूप आवडते ही डिझाईन, हल्ली ट्रेंडमध्ये पण आहे, छान वाटते साड्यांवर. भरगच्च मंगळसूत्र, प्रीमियम क्वालिटीची वाटी, त्याच्यावरती डमरू शेपच्या मण्यांची ही लाईन, चार गुच्छे असलेली ही मंगळसूत्राची लाईन आहे. मध्ये पुन्हा डमरू शेप आणि गोल मण्यांचं काम आहे. पुढे पुन्हा तसंच मंगळसूत्राच्या लाईन्सचं काम येणार, चैन आणि काळ्या मण्यांचं मिक्स काम आहे. खूप सुंदर मंगळसूत्राचा लुक येतो साड्यांवर, ड्रेसेसवर तुम्ही छान ह्याला फ्लॉन्ट करू शकता. किंमत असणार आहे याची पाचशे वीस रुपये free shipping, five twenty rupees free shipping. So order करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. पुढचं मंगळसूत्र आहे, चंद्रकोरचं पेंडंट लावलंय आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. अतिशय छान डिझाईन आहे. चंद्रकोरचं पेंडंट आणि त्याला तसे कानातले. त्याच्या पुढे तुम्ही लाईनचं डिझाईन बघून घेऊ शकता. मधून चैन जाते, सुरुवातीला काळ्या मण्यांचा भाग आहे, मग हा गोल्डन, त्याच्यानंतर इथे मिक्स काम आहे, एक ब्लॅक एक गोल्डन असं, आणि वरती पुन्हा गोल्डन मण्यांचा पार्ट आहे. छान वाटतो हा पूर्ण पॅच भरलेला असल्यामुळे मंगळसूत्राचा वेगळाच लुक क्रिएट होतो. किंमत असणार आहे चारशे रुपये free shipping, four hundred rupees free shipping. Order करण्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. अजून एक चंद्रकोरचं पेंडंट आणि तसंच मंगळसूत्र आपण घेऊन आलो आहोत. कानातले मात्र ह्याचे मस्त असे मोठे आहेत. मध्ये एक मोठा असा रेड कलरचा रुबी स्टोन आहे. विथ इयरिंग असलेलं हे मंगळसूत्र डमरू शेपमध्ये अवेलेबल आहे. मध्ये तीन लाईन मध्ये काम असणार, मध्ये चैन आणि काळ्या मण्यांचं मिक्स काम आहे. पुन्हा हे डमरू मणी, पुन्हा चैन आणि काळ्या मण्यांचं मिक्स काम. प्रॉपर छत्तीस इंच हे मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. नेक्स्ट, यावेळेस मंगळसूत्राला आपण थोडं तन्मणी पेंडंट लावलेलं आहे. मोठ्या साईज मधलं असं छान पेंडंट आणि त्याला शोभणारे असे कानातले सुद्धा असणार आहेत. मंगळसूत्राची लाईन डमरू शेपमध्ये आहे. तीन लाईन मध्ये काम आहे. सुरुवातीला चैन मध्ये काळे मणी आणि पाईपचं काम, त्याच्यानंतर पुन्हा डमरू शेप मणी, पुन्हा चैन, काळे मणी आणि पाईपचं काम, असं हे प्रॉपर छत्तीस इंच असणारं मंगळसूत्र. किंमत असणार आहे five thirty rupees free shipping, पाचशे तीस रुपये फ्री शिपिंगमध्ये अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला हे बुक करता येईल.
नेक्स्ट राजवाडी लुक असलेलं हे मंगळसूत्र. राजवाडी मंगळसूत्र अनेक बायकांना खूप आवडतं. म्हणजे जरी राजवाडी थोडं राजस्थानी स्टाईल असलं तरी महाराष्ट्रात सुद्धा ही डिझाईन खूप छान चालते. मोठ्या आकाराचं पेंडंट, तसेच त्याला कानातले. पेंडंटचं डिझाईन खूप छान आणि मस्त असं रेखीव काम केलेलं आहे. वरती राजवाडी स्टाईलचे मळ्यांचं काम आहे. मधली लाईन जी असणार ती काळे मणी, गोल्डन मणी आणि मध्ये चैनवालं आहे काम. मध्ये पुन्हा हे असे छान असे मोठे मोठे गोल मणी आहेत आणि ह्या मण्यांना ना मध्ये मध्ये लाल आणि हिरव्या कलरचे स्टोन सुद्धा लावलेले आहेत. प्रॉपर छत्तीस इंच असणारं हे मंगळसूत्र, किंमत असणार आहे five eighty rupees free shipping. पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. नेक्स्ट मंगळसूत्र छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. अतिशय सुंदर सुंदर असं सुपाच्या आकाराचं पेंडंट आणि त्याच आकाराचे मोठे असे टॉप्स येणार आहेत ह्याच्यामध्ये. मंगळसूत्राची लाईन बघून घेऊ शकता, अतिशय छान आहे. काळ्या मण्यांचं, गोल्डन मण्यांचं काम आहे. रिअल मंगळसूत्र आजकाल अशी असतात. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन लावलेलं आहे, मिक्स कॉम्बिनेशन आहे बघा. हा खालचा सेक्शन, हा वरचा सेक्शन, मध्ये काळ्या मण्यांचं काम. सुंदर दिसते ही डिझाईन, तुम्हाला लक्षात येईल साड्यांवर वगैरे किती छान दिसणार आहे ही डिझाईन. प्रीमियम क्वालिटीचं छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping. Four eighty rupees free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. आज आपण मिक्स कलेक्शन दाखवलंय, म्हणजे पट्टी डिझाईन्स आहेत किंवा मध्ये चैनवाल्या डिझाईन्स आहेत, डमरू शेपच्या डिझाईन्स आहेत. तसंच एक आता पुन्हा एकदा वेगळं मंगळसूत्र, मोठं पेंडंट आणि त्याला तसेच टॉप्स येणार. पेंडंट थोडं राजवाडी कलेक्शन मधलं आहे आणि छान वाटतं हे. लाईन डमरू शेपची आहे, मध्ये हा मोठा असा पाईप आहे सुरुवातीलाच, त्याच्या वरती खालती खरबुजे मणी वापरलेले आहेत. हा मधला जो सेक्शन आहे मंगळसूत्राचा, हा मध्ये चैन, पाईप आणि काळ्या मण्यांचा सेक्शन आणि पाच लाईन्स आहेत. अतिशय सुंदर असं भरलेलं दिसणार आहे. खूप असा गुच्छा छान वाटतो घातल्यावर. मध्ये पुन्हा दोन पाईपचं काम आहे. पुन्हा ही मंगळसूत्राची तशीच लाईन येणार. छत्तीस इंचापेक्षा थोडंसं जास्तच येईल, म्हणजे ऑलमोस्ट अडतीस ते चाळीस इंचापर्यंत जाणारं हे मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty rupees free shipping. ज्यांना लॉंग लेंथची मंगळसूत्र हवी आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि आता बऱ्याच जणांची ही पण कमेंट असते की सगळीच मंगळसूत्र जास्त करून छत्तीस इंचाची आहेत, तर लॉंग मंगळसूत्रांमध्ये हल्ली ना छत्तीस इंचाचाच खूप ट्रेंड असतो. पण ह्या कलेक्शनमध्ये मी एक छान असं बत्तीस इंचाचं सुद्धा प्रीमियम क्वालिटी मंगळसूत्र आणलंय. त्याआधी सगळ्यांचं आवडतं नाजूक सोबर डिझाईन सायली मंगळसूत्र, सिंपल वाट्या, नॉर्मल मंगळसूत्र आहे बघा, जास्त काम नाहीये. मधून चैन आहे, बाजूने काळे मणी आणि फक्त एक एक गोल्डन मणी आहे बाजूला. अतिशय सुंदर दिसतं हे मंगळसूत्र. किंमत आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. बऱ्याच जणींना सायली मंगळसूत्र हवं असतं, बऱ्याच जणी नेहमी मेसेज करतात, स्टॉकमध्ये आहे तोपर्यंत लवकरात लवकर बुक करून घेऊ शकता. पुढचं मंगळसूत्र दिसताना वन ग्रॅम गोल्ड सारखं दिसतंय, पण आहे ते मायक्रो पॉलिशमध्ये. बरेच जण याला वन ग्रॅम गोल्ड म्हणून विकतात. तर प्रीमियम क्वालिटी आणि सुंदर असा लुक आहे. वाटी बघू शकता, फॉर्मिंग पॉलिश मधली वाटी आहे. अतिशय सुंदर वाटीचं डिझाईन आहे, मध्ये असं छान त्याला स्टोन आहे. लाईनचं डिझाईन बघून घेऊ शकता, फुल गोल्डन काम आहे. मध्ये मध्ये अतिशय सुंदर असे गोल पॅचेस आहेत, छोटे छोटे काळे मणी आहेत. मस्त असं पट्टीचं मंगळसूत्र आहे, पूर्ण पट्टी आहे, लॉंग पट्टी आहे ही. पाठीमागे मानेजवळचा भाग हा काळ्या मण्यांचा येणार. मानेजवळ काळ्या मण्यांचा भाग यासाठी असतो, गोल्डन कमी असतो, जेणेकरून आपल्याला घाम वगैरे येऊन ते त्रास होऊ नये यासाठी. प्रीमियम क्वालिटी मंगळसूत्र, अतिशय सुंदर मायक्रो पॉलिशमध्ये बनलेलं. किंमत आहे नऊशे पन्नास रुपये free shipping, nine fifty rupees free shipping. Screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला लवकरात लवकर मेसेज करा. लिमिटेड पीस आहेत ह्या मंगळसूत्राचे, एकदा का ते संपले की मग पुन्हा रिस्टॉक व्हायला वेळ लागणार. आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. यातलं तुम्हाला जे आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपला मेसेज केल्यावर रिप्लाय यायला कधी कधी उशीर होतो, पण आजच्या दिवसभरातच तुम्हाला त्याचा रिप्लाय येईल याची नक्की गॅरंटी देऊ शकते. जे लोक नवीन आहेत, नवीन Shaj Collectionचं चॅनल पाहत आहेत, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.